नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आंबट गोड चटणी बनवणार आहे. तर आता एक वाटी चिंच घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये कोमट पाणी ओतून घेते. आता एक तासभर भिजून देते. इथं आता तास होऊन गेलेला आहे, चिंच चांगली भिजलेली आहे. तर इथं मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओतून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. आता हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथं खाली घमेलं घेतलं आहे आणि इथं चाळण घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये ओतून घेते. मी अजून इथं थोडंसं पाणी मिसळलेलं होतं. आता हे सर्व गाळून घेते. आता अशा प्रकारे सर्व चिंच मी गाळून घेतलेली आहे. आता हे वरचा पण फेकून देणार आहे. असं पाणी झालेलं आहे. आता इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून घेते थोडंसं. जिरं टाकून घेते. जिरं तडतडलं. आता हा गाळून घेतलेला कोळ आहे ना चिंचेचा, तो टाकून घेते. पाणी ओतून घेते. चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यात एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ, थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता मिक्स करून घेते. आणि ज्या वाटीनं आपण चिंच घेतली होती ना, त्याच वाटीने गूळ घेतला आहे.
आणि 1 चमचा साखर. गुळ आणि साखर एकत्र घातली ना चव छान येते. आता ह्याला चांगलं शिजवून देते, चांगलं ट्रान्सफर होईपर्यंत शिजवून देते. तर अशा प्रकारे 10 मिनटं मी शिजवून घेतलेली आहे, अशी ट्रान्सफर झालेली आहे. आता गॅस मी बंद करते आणि चटणी थंड होऊन देते. थंड झाली की ती आणि घट्ट होईल. चटणी थंड झालेली आहे. हे बघा आता घट्ट झालेली आहे. जशी थंड होईल तशी ती घट्ट होते. अशा प्रकारे आपली आंबट गोड चटणी तयार, समोशाबरोबर पॅटीसबरोबर खाण्यासाठी. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.